त्यांचं आगमन सध्या आता इथे होतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत आणि त्यांचं आगमन जे आहे ते सध्या आता या धम्म परिषदेमध्ये होत आहे. तर भीमराव आंबेडकर जे आहेत त्यांचं आगमन सध्या आता इथे होत आहे.
आदरणीय श्रद्धेय भीमरावसाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या सन्मानार्थ पावन बदलापूर धम्मनगरीमध्ये आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकरांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. साहेबांवरचं हे प्रेम संपूर्ण बदलापूर नगरीतील उपासक उपासिका बौद्ध बांधवांचा मी साहेबांना विनंती करतो, आपण या धम्ममंचावर या ठिकाणी यायचं आहे. आदरणीय भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष, आमच्या सर्वांचा प्रेरणास्थान आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर. भीमराव साहेब आंबेडकर, आगे बढ़ो! भीमराव साहब आंबेडकर, आगे बढ़ो! भीमराव साहब आंबेडकर, आगे बढ़ो! भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा. मी आदरणीय भीमराव साहेबांना विनंती करेल, आपण आसनस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी ओबीसी नेतृत्व, ओबीसी नेते आदरणीय राजाराम पाटील साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील या ठिकाणी सर्वप्रथम भिक्खू संघाला आणि आदरणीय भीमराव साहेब आंबेडकरांना आपला समता सैनिक दल मानवंदना देईल. त्यानंतर शहर शाखेच्या वतीने भीमराव साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होईल.